पैठणी म्हणजे फक्त साडी नाही, ती एक ओळख आहे महाराष्ट्राची. आणि दोन हजार पंचवीसमध्ये काही रंग असे आलेत की पाहता क्षणीच मन हरवून जातं. आज मनभर पैठणीमध्ये बघूयात यावर्षी सगळ्यात ट्रेंडिंग असणारे पाच पैठणीचे जादुई रंग. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एमराल्ड ग्रीन म्हणजेच पाचू हिरवा रंग पुन्हा एकदा ट्रेंडमध्ये परतलाय. या रंगात सोन्याची जरी आणि लाल काठ आलाच की तो लूक थेट राजेशाही वाटतो. हा रंग लग्न सराईसाठी सगळ्यात जास्त मागणीत आहे. रॉयल निळा, रॉयल ब्ल्यू पैठणी म्हणजे नजर हटत नाही. या रंगाची झळाळी लाईटमध्ये इतकी सुंदर दिसते की फोटोमध्ये जादूच घडते. तरुण मुलींची ही पहिली पसंती. गडद जांभळा, गडद जांभळा एक रंग जो परंपरेला आधुनिक टच देतो. सोनेरी जरीवरचा हा रंग दिवाळी, लग्न किंवा रिसेप्शन कुठेही उठून दिसतो. राणी गुलाबी हा रंग म्हणजे पैठणीच्या दुनियेतला एव्हरग्रीन स्टार. राणी गुलाबीमध्ये इतके तेज आहे की कोणत्याही त्वचेच्या रंगावर शोभतो. या रंगाची पैठणी नेसली की फुलांचीच फुलं उमलतात. मोरपंखी, मोरपंखी म्हणजे निळा आणि हिरवा यांचं जादुई मिश्रण. हा रंग सध्या ब्रायडल कलेक्शन्समध्ये धुमाकूळ घालतोय. फोटोशूटसाठी हा रंग म्हणजे शो स्टॉपर. तर या पाच रंगापैकी तुम्हाला कोणता आवडतो कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओत भेटू अजून सुंदर पैठणीच्या दुनियेत. धन्यवाद.